डिअर फ्रेंड्स, किशोरवयीन काळ हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अत्यंत संवेदनशील टप्पा असतो आणि हेच वय आपल्या लैंगिक जाणीवांना पहिल्यांदाच अनुभव देण्याचं वय असतं. या काळात योग्य मार्गदर्शन न मिळाल्यास तरुण तरुणींमध्ये लैंगिक रोगांची म्हणजेच S T D S, sexual transmitted डिसिजेसची शक्यता वाढते. आणि म्हणूनच आज आपण या विषयावर म्हणजेच किशोरांमध्ये लैंगिक रोगांपासून संरक्षण कसं करावं यावर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणीसशे पंच्याऐंशी पासून कार्यरत आहे आणि गेल्या चाळीस वर्षांपासून ते हजारो लोकांना लैंगिक आरोग्याचं मार्गदर्शन देत आहे. त्यांचे क्लिनिक महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर, जळगाव अशा अनेक शहरांमध्ये असून त्याची मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. Dr.Umesh Mundada सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये आणि शनिवारी रविवारी पुणे मुंबईच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात. तर किशोरांमध्ये एस टी डी एस चा धोका का वाढतो? कारण या वयात शरीरात हार्मोन्समध्ये मोठे बदल होतात, सेक्समध्ये नैसर्गिक आकर्षण वाढतं, पण त्यासोबतच माहितीचा अभाव, चुकीची सवय, अश्लील कंटेंटचा प्रभाव आणि समवयस्कर मित्रांचा दबाव या सगळ्यांचा परिणाम होतो. अनेकदा किशोर लैंगिक बंधनात पडतात, पण त्यांना योग्य ती माहिती नसल्यामुळे ते सुरक्षितपणे सेक्स करू शकत नाही. असुरक्षित लैंगिक संबंध हे एस टी डी एसचं मुख्य कारण असतं. एस टी डी एसमध्ये H I V, AIDS, gonorrhoea, chlamydia, syphilis, hepatitis B अशा अनेक गंभीर आजारांचा समावेश होतो. या रोगांचे परिणाम केवळ शारीरिक नाहीत तर मानसिक आणि सामाजिक आयुष्यावरही परिणाम करू शकतात. Dr.Umesh Mundada यांचं असं म्हणणं आहे की किशोरवयीन मुला मुलींना लैंगिक शिक्षणाची सुरुवात अगदी योग्य वयात आणि योग्य पद्धतीने व्हायला हवी. त्यांनी सांगितलं की एस टी डी एस पासून वाचवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरक्षित सेक्स, म्हणजेच कोणत्याही प्रकारचा लैंगिक संबंध प्रोटेक्शन शिवाय करू नये. कॉन्डोमचा वापर हा फक्त गर्भधारणा टाळण्यासाठी नसून लैंगिक रोगांपासून संरक्षणासाठी देखील केला जातो. किशोरवयीन तरुणांनी आपल्या शरीरात कोणतेही बदल जाणवले, जसे की जननेंद्रियामध्ये खाज असेल, जळजळ असेल, फोडं असेल, डिस्चार्ज असेल, वेदना असेल, तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. अशा वेळी लाज न बाळगता आपल्या पालकांशी किंवा विश्वासी मित्रांशी, व्यक्तीशी बोला. ही पहिली पायरी ठरते. आजकाल इंटरनेटमुळे माहिती सहज मिळते, पण प्रत्येक माहिती ही खरी शास्त्रीय दृष्टिकोनातून योग्य असेलच असं नसतं. म्हणून Dr.Umesh Mundada सांगतात की किशोरांनी सोशल मीडियावरून नव्हे तर अनुभवी डॉक्टरांकडून योग्य ती माहिती मिळवावी. यासाठी त्यांनी आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये किशोरांसाठी खास काउन्सिलिंग सुविधा सुरू केली आहे. येथे किशोरवयीन मुला मुलींना मार्गदर्शन दिलं जातं, त्यांचे प्रश्न शांततेत ऐकले जातात आणि त्यांना कोणताही संकोच न ठेवता मोकळं व्हायला मदत होते. या काळात योग्य सवयी लावणेही महत्त्वाचं असतं, जसं की नियमित झोप असेल, संतुलित आहार असेल, मोबाईल आणि अश्लील सामग्रींपासून अंतर असेल आणि भावनिक समजूतदारपणा असेल. कारण सेक्स ही केवळ शारीरिक गोष्ट नाही, ती मानसिक, सामाजिक स्तरावरही परिणाम करणारी बाब आहे. आजच्या पिढीला केवळ माहिती देणं तर त्यांना विचारांची दिशा देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि डॉक्टर उमेश मुंदडा आशाकिरण सेक्स क्लिनिक हेच काम गेली चार दशकं करत आहे. म्हणून गाईज, जर तुम्ही किशोरवयीन आहात, तुम्ही तुमच्या कुटुंबात, शाळा, कॉलेजमध्ये असे किशोर आहात तर त्यांच्याशी खुल्या संवादातून या विषयावर बोलायला सुरुवात करा. लाज बाळगू नका, कारण योग्य माहितीच आपल्याला सुरक्षित ठेवू शकते. आणि जर काही शंका असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. कमेंटमध्ये नक्की सांगू शकता तुम्हाला काय जे प्रश्न आहेत. ही माहिती प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या अनुभवातून मी तुमच्या बरोबर पोहोचवली आहे. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.